आपण बरेचदा आपल्याकडे काय नाही हे पाहतो आणि त्यावरून आपले सुख ठरवतो. अनेकदा काय मिळवले, काय आहे हेही पाहता आले ना की आपला दृष्टिकोन बदलायला मदत होईल. डोळे नसले तरी स्वप्ने पाहता येतात. डोळे नसले तरी स्वप्ने पाहता येतात. पाय नसले तरीही ध्येये गाठता येतात. पाय नसले तरीही ध्येये गाठता येतात. हात नसले तरीही आधार देता येतो. डोळे नसले तरीही स्वप्ने पाहता येतात. पाय नसले तरीही ध्येये गाठता येतात. हात नसले तरीही आधार देता येतो. माझ्याजवळ तर सगळेच आहे, मी कशाला काय नाही तेच पाहत बसतो. माझ्याजवळ तर सगळेच आहे, मी कशाला काय नाही हेच पाहत बसतो. एक दार बंद झाले तरी नवे दार पुन्हा मिळणार आहे. एक दार बंद झाले तरी नवे दार पुन्हा मिळणार आहे. जमीन संपली असे वाटले तरी डोक्यावरती आकाश अपार आहे. खरंच आकाश माझी सीमा नाहीच. खरंच आकाश माझी सीमा नाहीच. ते तर आव्हान देणारे नक्षत्रांचे दार आहे. आकाश माझी सीमा नाहीच, ते तर आव्हान देणारे नक्षत्रांचे दार आहे.